Ajit Pawar गटाची काल देवगिरी बंगल्यावर बैठक झाली. राष्ट्रवादीच्या या बैठकीला नवाब मलिकांचीही हजेरी होती. आतापर्यंत मलिक तटस्थ असल्याची भूमिका त्यांच्या कार्यालयाकडून सांगितली जात होती. मात्र आता नवाब मलिक Ajit Pawar गटासोबत असल्याचं स्पष्ट दिसतंय. मागील हिवाळी अधिवेशनात ईडी कोठडीतून बाहेर आल्यानंतर नवाब मलिक सत्ताधारी बाकावर बसले होते. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मलिकांबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी असं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. एक महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. अजित पवारांच्या पक्षाच्या बैठकीला नवाब मलिकांची हजेरी होती. आतापर्यंत नवाब मलिक तटस्थ असल्याचं त्यांच्या कार्यालयाकडून सांगितलं जात होतं. मात्र कालची त्यांची अजित पवारांच्या पक्षाच्या बैठकीला लागलेली हजेरी म्हणजे ते अजित पवार गटासोबतच आहेत असं आता स्पष्ट दिसतंय.
नाही, ते काही आलबेल काही चाललेलं असं मला दिसत नाही. त्यांच्यामध्ये प्रचंड कुरघोड्या चाललेल्या आहेत. आता जर उमेदवार निवडून आणायचं असेल तर मला म्हणजे नवाब मलिकांच्या मताची गरज आहे म्हणून कदाचित बोलवलं असणार, पण नेमका खुलासा फडणवीसजींनी करावा की नवाब मलिक सोबत आहे की नाही आहे, हे खुलासा त्यांनी केला पाहिजे.
दादा, दादा, नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा, नवाब भाई आपके साथ?
काय त्रास होतोय?
Thank you.
Zee 24 Taas.